ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज जॉर्ज टेलिग्राम ट्रेनिंग इन्स्टिट्यूट समूहाच्या जॉर्ज इन्स्टिट्यूट अँड इंटेरियर डिझाईन या इन्स्टिट्यूटचे उद्घाटन नुकतेच पुण्यात झाले हे उद्घाटन भारतीय विद्यापीठ मेडिकल फाउंडेशनच्या कार्यकारी संचालिका व कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी डॉक्टर अस्मिता जगताप यांच्या हस्ते करण्यात आले त्यावेळी अभिनेते मिलिंद गुनाजी व अभिनेत्री मंजेरी फडणीस द जॉर्ज टेलिग्राम ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक सुब्रत दत्ता जी आय आय डी पुणेच्या संस्थापिका डॉक्टर संगीता राय चौधरी सहसंस्थापक डॉ मिलिंद नाडकर्णी उपस्थित होते पुणे हॅज बीन अ पुण्य नगर फॉर मी लिटरली आय केम फ्रॉम बॉर्डर इन कॅलकटा लिफ ट्वेंटी वर्क इन द कॉर्पोरेट सेक्टर फॉर टू डेकेट्स I came to Pune just before the second wave, and since then, I started three companies. One into wealth management, second one to education, and today I'm so blessed because interior has been a passion and a dream. And today, this place got a life because we are able to bring the biggest brand of interior design in the country, GIID, that is George Institute of Interior Design, in the Oxford of the East, which is known as Pune. So this city has been so blissful for me. The entire life turned around, and I'm so blessed that all of you came and made this event a very special occasion. Looking forward to all of you, support, love, and blessings to make this institute the key, the landmark institute of the country someday. And here we promise every student who graduate from the institute, who pass out from the institute, we not only give them. 100% are sustained only for the first year but throughout the life because we are together with you in this journey of building dream vision and through the stroke of your creativity we are together with you to create a remarkable space and find art in every corner this is the empty canvas and we will train you to design the canvas being the most beautiful city most beautiful country most beautiful world tomorrow thank you so lovely, much lovely. ऑल द बेस्ट थैंक यू सो मच ऑफ इंटीरियर डिज़ाइन We are very successful in eastern part of India in Kolkata. अभी हम लोग यहाँ पे पुणे में आए सी वी डन रेकी कि यहाँ पे भी काफ़ी सारे अच्छे अच्छे डिजाइनिंग इंस्टीट्यूट हैं। सो मेनी डिज़ाइनर्स आर कमिंग अब देखिए पुणे सिटी इतनी सुंदर है यहाँ के लोग इतने सुंदर है स्काई लाइन इतना सुंदर है सो न्यू अपार्टमेंट्स आर कमिंग यू कैन अंडरस्टैंड कि ये शहर को सुंदर करने के लिए देर आर मेनी न्यू ऑफिस घर आ रहे लोग जो अपना छोटा घर में भी रहते हैं बड़ा एवरी वन डिजर्व ए गुड होम उसके लिए ना वी नीड ट्रेन डिजाइनर्स तो बहुत डिजाइनर्स का जरूरत पड़ेगा वी नीड मोर ऑफ दिस जे आई डी इन पुणे तो हर एक सिटी में हर एक टायर वन सिटी में ये जरूरत है तो द बेस्ट पार्ट ऑफ जी आई डी इज़ वी हैव यू नो सर्टिफिकेट कोर्स वी हैव डिप्लोमा कोर्स वी हैव एडवांस डिप्लोमा कोर्स और हमारी हैंड होल्डिंग वी हैव अ टाई अप विथ मेनी आर्किटेक्ट इंटीरियर्स एंड ऑल द लीडिंग ब्रांड जो इन बच्चों को हैंड्स ऑन ट्रेनिंग देंगे और आने वाले दिनों में यही बच्चे ट्रेंड होके जो एक क्लास ट्वेल्व पास बच्चा जो अनस्किल्ड था दे विल बी स्किल्ड विद इन एन ईयर एंड दे विल आर्न अ डिसेंट लाइफ एंड दे विल पेंट दिस सिटी रेड थैंक यू वेरी मच आप सबका कर... नमस्कार माझं नाव मिलिंद नाडकर्णी आणि जी आय आय डी पुना म्हणजे जॉर्ज इन्स्टिट्यूट ऑफ इंटिरियर डिझायनिंगचा मी एक प्रमोटर आणि पार्टनर आहे जॉर्ज इन्स्टिट्यूट ऑफ इंटिरियर डिझायनिंगबद्दल सांगल्या सांगायचं सा असेल तर ती एकशे चार वर्षाची एक इन्स्टिट्यूट आहे जी कलकत्त्यावरनं कलकत्त्याला चालू झालेली आहे आणि तिने अतिशय तिकडे कलकत्ता आणि त्या एरियामध्ये खूप नाव कमवलं आणि त्यांना एक असं वाटलं की आपण आता पुण्यामध्ये जाऊया जे विद्येचं माहेर घर म्हणून ओळखलं जातं आणि माझ्या पार्टनरच्या थ्रू त्यांच्याशी आमची काही ओळख होती त्यामुळे आम्ही त्यांना स तसं सहकार्य केलं आणि आम्ही ही इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये आणायला त्यांना मदत केली आमचा या इन्स्टिट्यूटमध्ये एक मेन उद्देश असा राहील की ह्याच्यामध्ये पुस्तकी ज्ञान देण्यापेक्षा आम्ही जास्त करून प्रॅक्टिकल ज्ञान म्हणजे हाताने तुम्ही टच अँड फील ज्याला म्हणता प्रत्येक गोष्ट प्रत्येक गोष्ट जी इंटिरियर डिझायनिंगमध्ये जाते जे कलर्स जातात ते व्हिज्युअलाईज करायचे जे मटेरियल्स जातात ते हाताळायचे शोधायचे मार्केटमध्ये जायचं वर्गात शिकण्यापेक्षा जास्ती करून प्रोजेक्टवर युनो वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये जाऊन त्यांना भेटायचं ते प्रोजेक्ट कशी केली जातात कार्पेंटर्स कसे काम करतात हार्डवेअर लोक कसे काम करतात इलेक्ट्रिकलवाले कसे काम करतात ए सीवाले कसे काम करतात हे सगळं स्वतःहून बघायचं आणि त्यातून शिकायचं ह्या गोष्टीवर आमचा भर राहील आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये आमच्या जे, आम जे इंडस्ट्रीमध्ये जे चांगले जसे संबंध आहेत त्याच्यामुळे आम्ही त्यांना इंडस्ट्री लिडर्सबरोबर भेटून देऊन त्यांच्या प्रोफेशनमध्ये प्रगती होण्याबद्दल मदत आम्ही नक्कीच करू असं मला वाटतं आणि ती मदत फक्त त्यांची कोर्स संपल्यानंतर नाही राहणार आहे ती मदत त्यांच्या आयुष्यभर त्यांना कधीही जेव्हा वाटतं की बाबा मला आता काहीतरी करून एक नवीन कोर्स करायचा आहे नवीन काहीतरी शिकायचं आहे त्या प्रत्येक गोष्टीत आम्ही त्यांना त्यांची मदत करू ह्याच्यामध्ये आम्ही एक मेन गोष्ट करणार आहोत म्हणजे आम्ही जी फिजिकली चॅलेंज किंवा इकॉनॉमिकली चॅलेंज जे असे एक ग्रुप आहे आम्ही त्या सर्वांना काही शैक्षणिक सवलती देणार आहोत स्कॉलरशिप देणार आहोत आणि जेणेकरून त्यांना ते शिक्षण कमी पैशात किंवा ना नाही म्हटलं तर अगदी फुकटमध्ये सुद्धा उपलब्ध होऊ शकेल आणि त्यांना आम्ही कंप्लीटली मदत करू ही आमची एक मनिषा आहे आणि जसं यश मिळेल संस्थेला तशा दृष्टीने आम्ही ते गोष्टी आम्ही त्या इतर मुलांनासुद्धा देऊ शकू असं मला नक्कीच वाटतं तर या सगळ्याबद्दल मला तुमच्या तुमच्यासोबत शुभेच्छा पाहिजेत धन्यवाद आल्याबद्दल इथे अतिशय धन्यवाद